हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज राणीताई तुम्हाला दाखवणार आहे काठपदर साडी, जी आता जास्त करून चाललेली आहे. आणि जे माझे कंटेंट बघतायत रोज किंवा व्हिडिओ बघतायत त्यांना साईबाबांनी सुखी ठेवावं अशी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर माझी आज जी साडी सेल झालेली आहे ती मी पहिल्यांदा दाखवणार आहे. एकदम सुपर्ब साडी आहे आणि या साडीची विक्री आपण फक्त आणि फक्त किती केली असेल, सोळाशे रुपये अशी केलेली आहे. खूप सुपर्ब पॅटर्न आहे आणि हा आपला पॅटर्न सेल झालेला आहे. खूप सुंदर अशी साडी आहे बघा. पदरच पाहिलं तर माणूस असं मन फिदा होते. अशी खूप सुंदर डिझाईन आहे. पॅरेट आहे त्याच्यावरती, किंवा मला वाटतं मोरच आहे, पॅरेट तर नाही आहे, पोपट तर कुठं दिसत नाहीये. पॅरेट कलरची साडी असूनही मोरच आहेत आणि खूप सुंदर अशी डिझाईन आहे, फ्लावर आहेत. आणि हे बघा पदर एकदम सुपर्ब डुपर्ब पदर आहे. आणि साडी बघूया आपण कशी असणार आहे. तर ह्या साडीवर मोरच आहेत, खूप सुंदर साडी आहे आणि पोपटी कलरला लाल कलरचे काठ आलेत. खूप सुंदर साडी दिसतीये. लांबीला पण चेक करून घेऊया आपण, कारण ही साडी राहिली आहे आपल्याकडं, ब्लाऊज शिवायचा आहे साडीचा. तर म्हटलं ओपनच करून दाखवायला काय प्रॉब्लेम आहे. तर अशी खूप सुंदर साडी आहे. हे साडीची विक्री फक्त आणि फक्त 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 सोळाशे रुपये अशी केलेली आहे. तर हा बघा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसावरती पण मोर आले. खूप सुंदर अशी साडी आहे. एकदा मी उभा राहून खोलून दाखवते व्यवस्थित. इकडे घ्या असा कॅमेरा, दिसतंय ना? पॅरेट कलर आणि तिच्यावरती मोर आणि रेड काठ, एकदम सुंदर अशी साडी दिसत आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान असं कॉम्बिनेशन आलेलं आहे साडीचं. आणि साडी पाहिल्याच्या नंतर मन असं जात नाही, असा विषय होत नाही, लेडीजचं मन जातच. तर बघूया, मी पण वेअर करून पाहते साडी कशी असणार आहे. दोन मिनिटं व्हिडिओ साड्यांचं फिरवता. तर आपल्याकडे new stock, partywear stock available आहे. तर लवकरात लवकर भेट द्यायला यायचं जान्हवी साडी सेंटरला. आपलं शॉप काळकाई चौकमध्ये आहे. भरपूर जणांच्या कमेंट येत आहे की मॅडम तुमची स-, साडीचं शॉप कुठे आहे किंवा ब्युटी पार्लर कुठे आहे. तर आता एकदम सोपं व्हावं तुमच्यासाठी म्हणून मी हे बघा साडी अगदी दोन शब्द बोलूस तर साडी नेसून पण दाखवलेली आहे. अशी असणार आहे साडी. तर हिच्यातून कलर सुद्धा अवेलेबल आहेत भरपूर करून. मला वाटतं एक आठवडा झाला आपला एकच कंटेंट चालू आहे, साडी छान आहे, साडी छान आहे. आणि खरंच सूत इतकं सुंदर आहे, सूत साडीचं अप्रतिम सूत आहे. तुम्हाला पण माहिती रिअल फॅक्ट काय आहे. तुम्ही जर ओरडून सांगितलं लोकांकडे माझ्याकडे हे आहे ते आहे ते आहे, आणि तुम्ही जर ते जर करून दाखवलं रिॲलिटी तुमच्याकडे काय आहे तर समजून जातं लोकांना की तुमच्याकडे नेमकं विकण्यासाठी काय आहे की नाही. असं गप्प बसून तर मला वाटत नाही माझ्या साड्या सेल होतील. पण आपण जो चॅनल चालू केला त्याचा खूपच फायदा झालेला आहे आणि आपल्या साड्या बऱ्यापैकी चांगल्यापैकी सेल होत आहेत, नवनवीन स्टॉक येतोय. आणि तुम्ही सगळे बघतच असताल राणीताई बडबडही करतात, साड्याही सेल करतात आणि व्हिडिओही काढतात. तर आपली जी साडी न्यू स्टॉकमध्ये आलेली आहे, खूप सुंदर अशी साडी आलेली आहे. आणि हा आहे जांभळा कलर, हा सगळ्याच लेडीजला खूप आवडतो आणि मला तर आवडतो, तुम्हाला पाठच झाला असेल. तर हिच्यावरती असे मोर आलेले आहेत, खूप सुंदर अशी साडी आहे. हिच्यात दोन प्रकारच्या साड्या भेटतात, एक मला वाटतं सिल्वरमध्ये आणि गोल्डनमध्ये असे मिक्स येतात मोर. तर ही वेगळी पैठणी आहे, हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी पैठणी आहे. हिचा पदर पण बघूया आपण कसा असणार आहे. खूपच छान पैठणी आपल्याकडे सेलिंगला आलेली आहे, विकण्यासाठी आलेले आहे. कोणाला हवी असेल तर लवकरात लवकर भेट द्यायला यायचं आहे जान्हवी साडी सेंटरला. आणि मला वाटतंय ह्या साडीची विक्री फक्त आणि फक्त फक्त आपण करणार आहोत. किती करायला हवी आहे सांगायला तसे आपण सोळाशे सतराशे सांगणार आहोत, पण हिची विक्री फक्त चौदाशे रुपये अशी करणार आहोत. तर लवकरात लवकर यायचं आहे. कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि साडी वेअर करून दाखवावी का नको, तुम्हाला काय वाटतं?
पहिली नेसून पहिली दाखवली की नेसून, आता काय त्यातलाच कलर आहे.
नेसून दाखवू का नको? नको ना? तर आमच्या ह्यांचं म्हणणं आहे की साडी नको दाखवू नेसून, तर ठीक आहे, मी साडी नेसून नाही दाखवणार. हिच्या कलर दाखवत आहे. हा आहे ब्ल्यू कलर, खूप सुंदर असा कलर आहे. हा आहे चिंतामणी कलर, दिसतोय, छान दिसतोय का? आणि हा आहे मोरपंखी कलर, खूप सुंदर कलर आहे आणि असं छान कलेक्शन आपल्याकडे आहे. हा आहे जांभळा कलर, हा आहे चॉकलेटी कलर, हा आहे मेहंदी कलर. खूप सुंदर असे कलर आपल्याकडे आलेले आहेत. हा आहे गाजरी कलर, हा मोरपंखी कलर आणि हा पण आहे चॉकलेटी कलर. खूप सुंदर अशी साडी आहे. कोणाला हवी असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आपल्या प्रत्येक व्हिडिओवरती असतोच, कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि ह्या साडीची विक्री फक्त आणि फक्त चौदाशे रुपये अशी होणार आहे. तर लवकरात लवकर भेट द्यायला यायचे जान्हवी साडी सेंटरला, श्रीगोंदा.
केलं मी ते.
भरपूर जणांचे क्वेश्चन येतात, प्रश्न येतात की ताई तुमचं शॉप कुठे आहे. माझ्या शॉपची मी माहिती देतच असते, डिटेल देत असते. तरीही श्रीगोंदा जान्हवी साडी सेंटर,
काळकाई चौक.
काळकाई चौक. नंबर सांगताय सर? नंबर सरांना पाठ आहे की नाही? नाही. तर आमचा फोन नंबर आहे सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. तर साडी शॉपला भेट द्यायला यायचं आहे.